सिडको TV centre येथे असलेल्या राणाजी मंगल कार्यालय या ठिकाणी सकाळी 11 वाजल्यापासून राज्यातील मराठा समाजासाठी सातत्यानं काम करत असलेल्या विविध संघटना, त्यांचे पदाधिकारी, विधिज्ञ ज्यांना आरक्षणाचा अभ्यास आहे आणि वेगवेगळे याचिका करते, मग त्यात राजन दाते पाटील असतील, आमचे सहकारी विनोद पाटील असतील, अशा एक किमान 150 लोकांची ही निमंत्रिताची गोलमेज परिषद आम्ही आयोजित करतोय. आणि त्यामध्ये सिंहावलोकन आतापर्यंत मराठ्यांनी आंदोलन केले आणि मराठा समाजाला काय मिळालं, 2/9च्या GR नंतर मराठा समाजाला नवं काय मिळालं, का मराठा समाजाची फसवणूक झाली? आमचा तर या ठिकाणी जाहीर आरोप आहे राधाकृष्ण विखे पाटलावर, त्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली. ज्याही मराठ्याचं कुणबी कुळ नाही त्यांना ते कसं आरक्षण देणार आहेत हे त्यांनी सांगितलं पाहिजे. त्यासाठी आमचं हे आंदोलन आहे. म्हणून ह्या परवाच्या गोलमेज परिषदेमध्ये या सगळ्या विषयावर चर्चा करून आम्ही आमची एक भूमिका निश्चित करणार आहोत. त्याचबरोबर विखे पाटलांनी असं सांगितलं की माझ्याबरोबर चर्चेला या, असं टीव्हीवर म्हणतात. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे विनंती नोंदवली की आम्हाला तुमच्यावर चर्चा करायची, आम्हाला कळू द्या की माझ्यासारख्या मराठ्याला तुम्ही कसं आरक्षण देणार आहे. माझं ब्लड रिलेशन कुणब्याबरोबर नाही, 1967 पूर्वी माझा कुणी नातेवाईक कुणबी नाही, माझी रक्तवंशावळी जुळत नाही, माझा नातेवाईक कुणी कुणबी नाही. मग जर मला तुम्ही सर्टिफिकेट देत नसाल, माझ्यासारख्या लाखो मराठ्याला देत नसाल, तर मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न सुटला कुठं? आणि एक मराठा म्हणून मी साधा अर्ज सुद्धा कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन मध्ये करू शकत नाही, कारण त्या नोटिफाईड जातीमध्ये मराठा ही जात त्यामध्ये अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये नाही आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचा विचार करून उद्याच्या काळामध्ये मराठा आंदोलनाची वैधानिक, कायदेशीर, घटनात्मक आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याच्या माध्यमातून अभ्यास करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कसं पुढे घेऊन जायचं हा या परिषदेतून आमचा उद्देश आहे. त्यासाठी संपूर्ण राज्यातून नामवंत मराठा समाजाचे पदाधिकारी जे अनेक वर्षापासून वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करतात त्यांना एकत्र आणण्याचं काम मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून करतोय. शेवटी समाजाची फसवणूक व्हायला नको. आणि या ठिकाणी आपण बघितलं की 2/9च्या शासनादेशाने मराठा समाजाची संपूर्णतः फसवणूक झालेली आहे. कारण आता बदलल्या वातावरणामध्ये विखे पाटील बोलतायत, मुख्यमंत्री बोलतायत आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब बोलतायत की ज्यांची नोंद असेल, ब्लड रिलेशन जो सिद्ध करू शकेल त्यालाच प्रमाणपत्र मिळेल. आमचं आंदोलन त्यासाठी नव्हतं. आमचं आंदोलन आहे निजाम स्टेटमधल्या सरसकट मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु आता जो देशातला जुना कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र हुडकण्याचं काम या ठिकाणी केलंय, त्यालाही आमचा पाठिंबा आहे. ज्या ज्या भावंडाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल, मग ते त्या जेवढ्या नोटिफाईड जाती आहेत 324 महाराष्ट्रामध्ये, त्या सगळ्याला प्रमाणपत्र काढण्यासाठी काय अडचण असेल त्यासाठी आम्ही एक वकिलाची पोस्ट त्यांच्या मागे उभं करू. पण जो मराठा आहे माझ्यासारखा लेफ्ट आउट, जो यातून पूर्ण बाजूला फेकला गेलाय आणि त्याला सांगितलं जातंय तुमचे प्रश्न मिटलेत, पण प्रश्न मिटलेच नाहीत आमचे, आमची फसवणूक झाली. एक मराठा म्हणून घोर फसवणूक या ठिकाणी विखे पाटलांनी आणि सरकारने आमची केलेली आहे. तर मला कसं प्रमाणपत्र देणार आहेत हे त्यांनी सांगावं. त्यांना आम्ही चर्चेसाठी आता 12 लोकांची नावं सुचवलेत त्यांनाही. आणि भुजबळ साहेब जे चुकीचं बोलतायत की मराठ्यांनी EWS, SEBC आणि त्यानंतर कुणबी अशा 3 प्रकारच्या आरक्षणाचा लाभ घेतो, हे धादान खोटं आहे. कुणबीमध्ये मराठा जाऊ शकत नाही. जो कुणबी आहे तोच कुणब्यात जाईल, जो मराठा आहे तो लेफ्ट आउट आहे. त्याला आज SEBCचं आरक्षण आहे, पण ते उच्च न्यायालयामध्ये आहे. आणि EWS मधून या देशामध्ये कायदा असा आहे, 2 आरक्षणाचा लाभ एक माणूस घेऊ शकत नाही, एक आरक्षणाचाच घेता येईल. EWS ची व्याख्या अशी आहे, who is not SC, who is not ST आणि who is not OBC. म्हणजे जो मागासवर्गीय नाही, जात नाही, जमातीचा नाही आणि अदर बॅकवर्ड क्लासला नाही, त्यालाच फक्त EWS चा लाभ घेता येतो. जो इतर आरक्षणात आहे त्याला घेता येऊ शकत नाही. हा ओपनमध्ये कॉम्पिट करू शकतो, पण SEBC असल्यामुळे आम्ही EWS मध्ये जाऊ शकत नाहीत. त्यामुळे भुजबळ साहेब धादान खोटं बोलतायत, दिशाभूल करतायत आणि तो जो काय हाईप करतायत त्यामुळे OBC समाजातच एक नैराश्याची भावना निर्माण झाली आणि त्यामुळे लातूरमध्ये आमच्या एका भावंडाने आत्महत्या केली. त्या आत्महत्येसाठीही छगन भुजबळ, हाके हे जबाबदार आहेत, कारण ते खोटं सांगतायत. OBCचं आरक्षण संपलं असं खोटं सांगतायत. मी आत्ताच आपल्याला सांगितलंय की मराठवाड्यामध्ये फक्त 8300 व्हॅलिड सर्टिफिकेट मिळालेत, म्हणजे प्रमाण मराठवाड्यामध्ये कुणबी किती आहेत? फक्त 8300. हे कुठले आहेत? 1967 पूर्वीचा पुरावा देईल असे. मराठा का 8300 आहेत का मराठवाड्यामध्ये? त्या मराठ्याचं काय? हे थोडेच कुणबीमध्ये चालले तुमच्या. त्यामुळे त्यांनीही असं वातावरण तयार करून OBC समाजातले तरुण वर्ग आहे त्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त करू नये अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चेची वेळ मागितली.
जरांगे पाटलांनी जो.
त्यासाठीच ही गोलमेज परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. डॉक्टर संजय लाखे पाटील असतील, राजेंद्र कोंढरे असतील, सौरभ खेडेकर असतील, विनोद पाटील असतील, प्रवीण गायकवाड असतील, अशी सर्व मंडळी.
प्रवीण गायकवाड, देशमुख
तर अभिजित देशमुख आहेत. हे नाही, हे सर्व आयोजकां संयोजकांमध्ये आहेत. संयोजकांची यादी, हां, संयोजक आहे, हे संयोजकांमध्ये आहेत.
येणार आहेतच, संयोजक सुद्धा आहेत.
कोण विनोद पाटील, प्रवीण गायकवाड, अजून कोण?
एक मिनिट, मी नावं सांगतो सगळे आपल्याला. डॉक्टर संजय लाखे पाटील, राजेंद्र कोंढरे, डॉक्टर शिवानंद भानुसे, विनोद पाटील, डॉक्टर राजेंद्र दाते पाटील, सौरभ पुरुषोत्तम खेडेकर, अंकुश कदम मुंबई,
पुरुषोत्तम खेडेकर नाही.
आणि सौरभ खेडेकर आहेत. ते त्यांना निमंत्रित, हे आम्ही संयोजक आहोत, निमंत्रित केले सगळ्यांना. कोळसे पाटलांपासून तर सगळ्यांनाच आपण निमंत्रित केले, पण संयोजकांमध्ये डॉक्टर रमेश तारक आहेत, दिनेश फलके, अभिजित देशमुख, करण गायकर, ॲडव्होकेट सुवर्णा मोहिते, योगेश शेळके, उद्धव घोडके, डॉक्टर उद्धव घोडके हे सर्व संयोजक आहेत आणि जवळपास 100 ते 150 मान्यवरांना निमंत्रित केलं आहे.
मेन मेन कोण आहे? आमदारांना समोर कोण आहे?
निमंत्रित काय म्हणतात?
दिलीप वळसे पाटील आहेत. दिलीप वळसे पाटील.
हा, कोळसे पाटलांना निमंत्रित केलं आहे. हो म्हटलं.
डॉक्टर भानुशे आहेत, मी राजेंद्र दाते पाटील आहे, किशोर चव्हाण आहे, डॉक्टर घोडके आहे. प्रमाणपत्र मिळाले, किती लोकांची व्हॅलिडिटी झाली आणि 58 लाख जो आकडा आहे तो आमचे महामानव पंजाबराव देशमुखाच्या काळापासूनचा आहे. वराडामध्ये फक्त वराड प्रांतात 25 लाख त्यातले आहेत, फक्त वराड प्रांतामध्ये.
67 पासूनचा आकडा आहे.
67 पासूनचा आकडा आहे तो.
67 पासून कुणबी पत्र मिळायला लागलं तेव्हापासूनचा आकडा आहे.
आता मराठवाड्यापुरती मानवी दिनांक कुठला? 7/9/2023 ला.